होते. त्याच्यामध्ये सोयाबीन शेतकऱ्याला चार हजार कोटी लागतील, कापूस शेतकरीला पाच हजार लागतील, कांदा शेतकऱ्याला दहा हजार कोटी रुपये लागतील. टोटल पंचवीस हजार कोटी रुपये हे जर आपण प्रोव्हिजन करून ठेवलं, जेव्हा लागेल तेव्हा ते जर वापरलं तर शेतकऱ्याला एक आत्मविश्वास राहील की मार्केट खाली आलं तरी आमचं सरकार आम्हाला अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी मदत करतंय. म्हणून हे पंचवीस हजार कोटीचं प्रोव्हिजन या बजेटमध्ये या सरकारच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी व्हावं.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भातील रोहित पवार यांनी महत्त्वाचा विषय मांडलेला आहे. आता कर्जमाफीची यादी देखील इथं सरकारने दिलेली आहे आणि जसं की कापूस, कांदा, सोयाबीन तर इतर जे माल पीक असणार आहे शेतकऱ्यांचे त्यांना देखील आता भाव देण्याचा इथं निर्णय ठरवलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार, कोणत्या दिवशी होणार आणि खास करून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा हा मोठ्या प्रमाणात पेटलेला आहे. रोहित पवार यांनी सांगितल्यानुसार इथं शेतकऱ्यांची कर्जमाफी होणारच आहे, परंतु त्यासोबत शेतकऱ्यांच्या मालाला देखील आता भाव मिळणार आहे. म्हणजेच शेतकऱ्यांसाठी अतिशय खुशखबर असणार आहे, कारण की लातूरमधल्या एका व्यक्तीची, एका शेतकऱ्याची कर्जमाफी झाली आहे. तर कर्जमाफीची सुरुवात आता करण्यात आलेली आहे, परंतु आता सर्व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी होणार नाही. परंतु इथं जसं की दीड ते दोन लाख रुपयापर्यंत तुमची कर्जमाफी होणार. आता या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तरपणे तारीख, जिल्हे, जिल्ह्यांची यादी, बँकांची यादी, संपूर्ण माहिती तुम्हाला तुमच्या स्मार्टफोनवरती पाहायला मिळणार आहे. परंतु तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर बघा, रोहित पवार यांनी शेतकऱ्यांसंदर्भातील महत्त्वाची अपडेट शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगितलेली आहे. तर लक्षपूर्वक तुम्हाला व्हिडिओला बघायचं आहे, कारण की शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंददायक बातमी हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर बघा, न्यूजमध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे.
जबाबदारी असं म्हणावं लागेल ना. मग आमचं एवढंच म्हणणं आहे की आपण वाट बघायची की पंधरा हजार शेतकऱ्याला आत्महत्या करायची. अध्यक्ष महोदय, निर्णय आपल्याला आज घ्यावा लागेल. शेतकरी तिथं वाट बघत आहे. अध्यक्ष महोदय, पंचवीस हजार कोटी रुपये आपल्याला लागणार आहेत. दुसऱ्या बाजूला आपण शक्ती मार्गासाठी पंच्याऐंशी हजार कोटी रुपये देणार आहे. अध्यक्ष महोदय, आजचा शेतकरी हा मृत्यूच्या दरवाजात गेलेला आहे. मी तिन्ही मोठ्या नेत्यांना विनंती करतो की आज आपण निर्णय घेतला तर अनेक शेतकऱ्यांचे जीव वाचणारे, अनेक शेतकऱ्यांना मदत होणार आहे. अहो, रोड वगैरे नंतर बांधू हो, रोड आपल्या तीन वर्षांनी बांधता येईल, पण एखाद्या शेतकऱ्याने जर आत्महत्या केली, निर्णय घेतला नाही तर वेगळं काही झालं तर त्याला कोण अध्यक्ष महोदय जबाबदार असणार आहे? त्यामुळे विकास तर झाला पाहिजे, पण तो तीन चार वर्षांनी अध्यक्ष महोदय नंतर होईल. पण आज आमच्या या शेतकऱ्याला पंचवीस हजार कोटी रुपयाची कर्जमाफी अध्यक्ष महोदय झाली पाहिजे असं या सरकारला त्या ठिकाणी मी विनंती करतो. त्याच्याबरोबर कृषी सन्मान योजना अध्यक्ष महोदय तीन हजार रुपये वाढवले जातील असं सरकार आल्यानंतर काही नेते बोलले होते. अध्यक्ष महोदय, हे तीन हजार रुपये तुम्ही वाढवले, साडेपाच हजार कोटी रुपये लागणार आहेत. तेवढी मदत जर शेतकऱ्याला तुम्ही आज देऊ शकला, जो आज शेतकरी अडचणीत आहे, नक्कीच त्या, त्याची मदत ही त्या शेतकऱ्याला अध्यक्ष महोदय होईल. भावांतर योजनेचा अध्यक्ष तसंच आहे.
जर मार्केटच पडत असेल, त्यात तिथं ट्रम्प तात्या म्हणतायत की तिथं जे उत्पादन होतं ते भारतात आणायचं आणि ते आपलं सरकार ऐकणार नाही असे आम्ही अपेक्षा करतो, पण चुकून ते ऐकलं गेलं आणि तिकडचं सोयाबीन आणि कपाशी जर आपल्याकडे आलं तर अध्यक्ष महोदय जो रेट आत्ता मिळतो, जो परवडत नाही शेतकऱ्याला, त्याच्यापेक्षा रेट कितीतरी खाली जातील आणि आमचा शेतकरी भारतातला अडचणीत येईल. अध्यक्ष महोदय, म्हणून भावांतर योजना आपल्याला आणण्याची जरूरत आहे. त्याच्यामध्ये सोयाबीन शेतकऱ्याला चार हजार कोटी लागतील, कापूस शेतकरीला पाच हजार लागतील, कांदा शेतकऱ्याला दहा हजार कोटी रुपये लागतील, टोटल पंचवीस हजार कोटी रुपये हे जर आपण प्रोव्हिजन करून ठेवलं, जेव्हा लागेल तेव्हा ते जर वापरलं तर शेतकऱ्याला एक आत्मविश्वास राहील की मार्केट खाली आलं तरी आमचं सरकार आम्हाला अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी मदत करतंय. म्हणून हे पंचवीस हजार कोटीचं प्रोव्हिजन या बजेटमध्ये या सरकारच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी व्हावं. पीक विम्याच्या बाबतीत अध्यक्ष महोदय अनेक वेळा विषय मांडले, तीन वेळा तर याच सेशनमध्ये मी मांडले. जे चार ट्रिगर काढण्यात आले, अहो माझ्या मतदारसंघामध्ये दहा कोटी गेल्या वेळेस विमा कंपनीकडनं मिळाले होते आणि ते कुठल्या ट्रिगरच्या अंतर्गत मिळाले होते? लोकलाइज कॅलॅमिटी, म्हणजे त्या क्षेत्रामध्ये पाऊस झाला, त्यात नुकसान झालं, त्या शेतकऱ्याला अध्यक्ष महोदय तिथं मिळालं. पण आत्ताच्या विमा कंपनीच्या पॉलिसीमध्ये तो ट्रिगरच नाही अध्यक्ष महोदय. तर गेल्या वेळेस जेव्हा आपण बघितलं होतं सदोतीसशे कोटी रुपये देण्यात आले होते आणि त्यातला अठ्ठ्याहत्तर टक्के पैसा हा या इतर ट्रिगरच्या बाबतीत दिला होता, म्हणजे जो ट्रिगर आज नाही, म्हणजे येत्या काळामध्ये या पावसाच्या काळामध्ये आता काय झालं अध्यक्ष महोदय, पेरणी झाली, बऱ्याच ठिकाणी पाऊसच नाही, मग पाऊस नसेल तर तिथं नुकसान झालं तर या विमा कंपनी त्या शेतकऱ्याला मदत करणार नाहीत. जिथं अतिवृष्टी झाली तिथं शेतकऱ्याला मदत ही विमा कंपनीकडनं या नवीन रूल प्रमाणे अध्यक्ष महोदय मिळणार नाही. तर मग सरकारने त्या विमा कंपनीला टेबलवर आणा, चर्चा करा आणि जे चार ट्रिगर वगळण्यात आलेले आहेत त्या कंपनीकडनं अध्यक्ष महोदय ते परत एकदा आणा. पण कदाचित काही लोकांचा असा अभ्यास आहे की आपल्या राज्याचे दोन हजार कोटी वाचतील आणि केंद्र सरकारचे तीन हजार कोटी वाचतील. पाच हजार कोटी वाचवण्यासाठी या शेतकऱ्यांचं जर नुकसान आपण करणार असो तर अध्यक्ष महोदय हे योग्य ठरणार नाही, त्यामुळे त्या बाबतीत लक्ष द्या. त्याच्याचबरोबर अध्यक्ष महोदय जीएसटी भरपाईच्या बाबतीत अनेक जे सत्तेत पक्ष त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये असं बोललं होतं की जीएसटीच्या मार्फत जो काय पैसा शेतकऱ्याकडनं घेतला जातो पन्नास टक्के आम्ही सरकार म्हणून त्या ठिकाणी माफ करू. अध्यक्ष महोदय चौदा हजार कोटी रुपये हे जीएसटीच्या माध्यमातून या शेतकऱ्याच्या खिशातून पैसे सरकार घेत असतं. आता तो पैसा हे फक्त राज्य सरकारचं बोलतोय, चौदा हजार कोटी रुपये जर या सरकारकडे येत असेल आणि तुम्ही शब्द दिला होता पन्नास टक्के आम्ही माफ करू नाही तर परतावा शेतकऱ्याकडे देऊ, मग तुम्हाला साडेसात हजार कोटी पर्यंत ही किंमत ही आमच्या शेतकऱ्याला अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी द्यावी लागेल. अध्यक्ष महोदय फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे की हे जे धोरण केले जातात ते एसी मध्ये केले जातात, ते राबवावे तर लागतील. इलेक्शनच्या काळामध्ये आम्ही बोललो होतो, सत्तेत आल्यानंतर आम्हाला ते द्यावं लागलं असतं. आज हे लोकांच्या आशीर्वादाने सर्व सत्तेत आलेले आहेत, जो दिलेला शब्द तोच तर मात्र पूर्ण करायचा आहे. फक्त जास्त वेळ अध्यक्ष महोदय थांबून चालणार नाही, तर शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत त्या ठिकाणी येत आहे. त्यामुळे या सरकारला मी मनापासून विनंती करतो की लवकरात लवकर त्या ठिकाणी या बाबतीतले निर्णय घ्यावे, आमच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी तिथं मदत करावी. त्याच्याच बरोबर मी एवढंच इथं सांगतो, टीव्ही समोर आम्ही बोलतोय, अधिवेशनामध्ये अध्यक्ष महोदय आम्ही बोलतोय, पण आम्ही फक्त बोलतोच आहे. शेतकरी मात्र पावसात जाऊन तिथं आंदोलन करतोय, तिथं कुठेतरी विहिरीत उड्या मारतोय, रस्ते तिथं अडवतोय, शेतकरी रस्त्यावर उतरलाय, पण आमच्याकडं त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय फक्त काय मिळतात ते शब्द मिळतात. आम्ही फक्त टीव्हीवर आणि अधिवेशनामध्ये मांडतोय. अध्यक्ष, हे चालणार नाही, नाहीतर टीव्हीवर बातमी आली तर आम्ही खुश झालो, विषय संपला. विरोधकांना सुद्धा एकत्रित येण्याची अध्यक्ष महोदय जरूरत आहे आणि सरकारला सुद्धा विनंती करतोय, मायबाप जनता तुमच्याकडे बघत आहे, तुमच्याकडे पूर्णपणे अधिकार आहेत, तर ते जे पंच्याऐंशी हजार कोटी रुपये त्या शक्ती मार्गाला देण्यापेक्षा या शेतकऱ्याला आज तुम्ही मदत केली, त्या शेतकऱ्याचा जीव वाचेल आणि अनेक शेतकऱ्यांना अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी मदत होणार आहे. त्यामुळे मी या सरकारला पुनश्च एकदा या विनंती करतो की आपण आमच्या मागण्यांकडे लक्ष द्यावं आणि हे ज्या मागण्या आहेत त्या सर्व मागण्या सर्वसामान्य लोकांच्या आहेत आणि तुम्ही याच्याकडे लक्ष द्याल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आज तुम्ही बोलण्याची संधी दिली त्यासाठी मी मनापासून आपले आभार आहेत. पण मी फक्त एकच विरोधी पक्षाला सुद्धा विनंती करतो की आज आपण सर्वजण मांडत आहोत, कृषी हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे, पण उद्यापासून कुठं ना कुठंतरी आपल्याला या शेतकऱ्याचा आवाज ताकदवान करण्याची जरूरत आहे.